माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घाटणे तालुका माढ्यातील हरिभाऊ जानू लोंढे यांनी गुरुवारी दिनांक सहा रोजी दुपारी केलेल्या आत्महत्येचा विरह सहन न झाल्याने हताश झालेल्या त्याच्या पत्नीने देखील अवघ्या चार वर्षांच्या चिमुकलीसह त्याच रात्री बारा ते एक वाजण्याच्या सुमारास गावातील सार्वजनिक विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. ही घटना रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता घडली. एकाच कुटुंबातील एकाच दिवशी तीन आत्महत्या झाल्याने गावामध्ये शोककळा पसरली आहे. जनाबाई हरिभाऊ लोंढे वर्ष बत्तीस, मुलगी साजरी हरिभाऊ लोंढे वय वर्ष चार असे मयत झालेल्या मायलेकींचे नावे असून याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवार दिनांक सहा रोजी दुपारी हरिभाऊ जानू लोंढे राहणार घाटणे तालुका माढा यांनी गळफास लावून आत्महत्या केली. पोटच्या सहा मुलींचे पुढे कसं काय होणार या विचारात हताश झालेल्या पत्नीने चार वर्षीय मुली साजरी हिला सोबत घेऊन घरातून निघून गेली. सर्वत्र शोध सुरू असताना देखील गावकरी शाळकरी मुलांना गावातील जानोबा मंदिराच्या जाळवलेली सार्वजनिक विहिरीमध्ये एका महिला व मुलगी पाण्यावर तरंगताना दिसली. मुलांनी ही गोष्ट गावातील ग्रामस्थांना सांगितली. त्यानंतर महिलेचे नातेवाईक तिथे आले. त्यांनी बेपत्ता असलेल्या मायलेकीची याच आहेत हे ओळखले. पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने या दोघांना विहिरीतून बाहेर काढून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.